लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकोणीसशे त्र्याण्णव साली झालेल्या Mumbai तील साखळी बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी कुख्यात गँगस्टर अबू सालेम हा नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. दरम्यान दोन दिवसापूर्वी अतिशय कडेकोट पोलीस बंदोबस्तात अबू सालेमला दिल्ली येथे एका न्यायालयीन खटल्यासाठी नेण्यात आलेलं होतं. नाशिक पोलिसांनी याबाबत प्रचंड कमालीची गुप्तता बाळगलेली होती. मध्यरात्रीच्या सुमारास त्याला रेल्वेद्वारे दिल्लीला नेण्यात आलेलं होतं. दरम्यान कुख्यात गँगस्टर अबू सालेमची दिल्ली कोर्टातील पुढील सुनावणी आता दहा सप्टेंबरला होणार आहे. दिल्ली कोर्ट रजेवर असल्यानं सुनावणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. दोन हजार दोन साली अदानीला खंडणी मागितल्याप्रकरणी अबू सालेमवर दिल्लीत हा गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणी सुनावणीसाठी अबू सालेमला दिल्लीत नेण्यात आलेलं होतं. मात्र सुनावणी पुढे ढकलल्यानं त्याला पुन्हा कडेकोट पोलीस बंदोबस्तात नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात परत आणलं जाणार आहे. या संदर्भात अबू सालेमचा वकील यतीश देसले यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
दोन हजार दोन साली अबू सलेम हे बाहेर देशात असताना अदानी यांना खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल करण्यात दिल्ली येथे दाखल करण्यात आला होता. तो आज रोजी त्या खटला खटला सुरू झालेला असून पटियाला कोर्टात कोर्ट नंबर चार पुढे सदर विटनेस चालणार होता, परंतु कोर्ट सुट्टीवर असल्यामुळे court additional C G M यांच्या पुढे सदर प्रकरण ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर आज रोजी अबू सालेम यांना त्यांनी हजर करून त्यांची हजेरी लावून पुढील तारीख देण्यात आली आहे. अनेक प्रसारमाध्यमांनी असं दाखवले की नाशिक सेंट्रल जेल येथे त्यांच्या जीवाला धोका असून त्यांना दुसऱ्या जेलमध्ये हलवण्यात आलेलं आहे, परंतु असा कुठलाही प्रकार नसून त्यांना त्यांच्या रेग्युलर तारखेला दिल्ली पटियाला कोर्टात हजर केलं होतं आज रोजी.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.